नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एकोणतीस ऑक्टोबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणापासून तुम्ही बघू शकता सकाळच्या सुमारास त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळच्या सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर राजूर, सिन्नर, निफाड, नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, येवला तसेच वणी, करपडा, सापुतारा तसेच सटाणा, मालेगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच साक्री, धुळे, कोरोळा, अंमळनेर, एरंडोल, पाचोरा, जळगाव, भुसावळ या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळ सुमारास ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. चाळीसगाव, सिल्लोड, संभाजीनगर, जालना या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपला सकाळ सुमारास येत आहे. चिखली, लोणार तसेच खामगाव, अकोला, वाशिम, हिंगोली या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. पैठण, बीड, माजलगाव, परभणी या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. तर नांदेड, अहमदापूर, लातूर, उदगीर, दिगलोर, निजामाबाद, निर्मल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्या सकाळ सुमारास येत आहे. पुणे तसेच जुन्नर, खेड, जेजुरी, बारामती, दौंड, करमाळा, इंदापूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहील. तर सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, सांगोले, विटा, कराड, वडूज, सातारा, चिपळूण, गोरेगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण रा कडक कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की चक्रीवादळामुळे वातावरणात खूप मोठा बदल झालेला आहे. तुम्ही बघू शकता की दापोली, रत्नागिरी, पणजी या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. तर तुम्ही बघू शकता नलगोंडा, खम्मम, हैदराबाद, सिद्धिपेठ, वरंगल या ठिकाणी आपल्याला पावसाचा रेड अलर्ट या ठिकाणी दिसतो आहे. सोलापूर, कलबुर्गी, सांगली, गोकाक, अकलूज, सोलापूर, सातारा या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. अहिल्यानगर भागामध्ये जामखेड, बीड, काईज, परळी, जाम, माजलगाव, परभ पैठण, श्रीरामपूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. आपण बाराच्या सुमारास जर बघितलं तर तुम्ही बघू शकता जळगाव, मालेगाव, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. तर लोणार, पुसद, वाशिम, आदिलाबाद, नांदेड, लातूर, बिदर, सिद्धिपेठ या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला बारा सुमारास येत आहे. मुंबई, पुणे, सातारा, अकलूज, सोलापूर, कलबुर्गी या ठिकाणी वातावरण कोरडे राहील. तर दापोली, रत्नागिरी, पणजी, सावंतवाडी या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस सुद्धा त्या कोकण भागामध्ये पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. मेंतो या चक्रीवादळामुळे खूप मोठा आपल्याला वातावरणामध्ये बदल होताना दिसतो आहे. तुम्ही बघू शकता की सांगली, सातारा, गोकाक, बागलकोट, विजयपूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. तर लातूर, नांदेड, आदिलाबाद, चंद्रपूर, रामगुंडम, सिद्धपेठ या ठिकाणी वातावरण पावसाचं असणार आहे. तर हैदराबाद, मलवंडा, खम्मम, वरंगल, सिद्धपेठ या ठिकाणी रेड अलर्ट आपल्याला पावसाचा या ठिकाणी दिसतो आहे. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. तर आदिलाबाद, चंद्रपूर, कापसी, कांकेर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. चार सुमार तुम्ही बघू शकता मित्रांनो, नागपूर विभा विभागामध्ये वातावरण पूर्णतः म बदललेलं आहे. अमरावती, अकोला, लोणार, पुसद, नांदेड, आदिलाबाद, चंद्रपूर या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला चारच्या सुमारास होताना दिसणार आहे. तर जळगाव, भुसावळ, नाशिक, मालेगाव, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला येत आहे. वलसाड, सिल्वास या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होईल. तर इगतपुरी, त्र्यंबक, नाशिक या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपात जर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर तसेच येवला, कोपरगाव या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस आपल्याला चारच्या सुमारास होताना दिसेल. निफाड, मनमाड, तेलवड, कन्नड, सिल्लोड, मालेगाव, चाळीसगाव, अजंठा, पाचोरा या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस आपल्याला चारच्या सुमारास होताना दिसणार आहे. चिखली, खामगाव, अकोला, सिल्लोड, जालना, लोणार, जिंतूर, वाशिम, हिंगोली, परभणी, माजलगाव या ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. लातूर, उदगीर, इंदापूर, परळी, बीड, जामखेड या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ राहील. तर खेड, पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण कोरडे राहील. तर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल. तर सातारा, वडूज, कराड, विटा, कोल्हापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. रात्रीच्या सुमारास आपण बघू शकतो मध्यरात्रीपर्यंत नांदेड, आदिलाबाद, पुसद या ठिकाणी रेड अलर्ट पावसाचा आपल्याला दिसतो आहे. अमरावती, अकोला, जळगाव, मालेगाव या ठिकाणी सुद्धा पावसाचा जोरदार पाऊस हा ठिकाणी होऊ शकतो. श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, चाळीसगाव, धुळे, पुरळा, जळगाव, साक्री या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज रात्रीच्या सुमारास येत आहे. संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली, लोणारा, जिंतूर, हिंगोली, वाशिम, अकोला, खामगाव या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला रात्रीच्या सुमारास दिसत आहे. कोकण भागामध्ये सुद्धा वातावरण हे ढगाळ राहील तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला दिसता होताना दिसणार आहे. पुणे, सातारा, सांगली, विजयपूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. तर संभाजीनगर, बीड तसेच अहिल्यानगर, लातूर, बिदर, हैदराबाद, सिद्धिपेठ या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीची उशीरपर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.